अरुणदादा मोठा भांड भाव भावंड आहे, त्यामुळे तो जास्त बोलला माझ्याबद्दल, असं काहीच नाही आहे. सगळे पुरस्कार विकून टाकले मी, खूपच गरिबी होती. अशोकदादा बनसोडे येथे आहेत, ज्यांनी नवापूरला माझ्या हातामध्ये लेखणी दिली, माझ्या बापाचा बाप नावाचा कविता संग्रह, त्याचं पारायण मी केले. अशोकदादा विनंती करतो, कृपया पुढे यायचं आपण, एवढ्या मागे बसू नका, पुढे या दादा जरा. आणि ज्यांनी मला दत्तक घेतलं आहे ते माझे मधुबाबा इथे आले, त्यांना विनंती करतो. आई माझी आली इथे, लता तिला विनंती करतो पुढे येऊन बसलं तर लेकाला जरा ताकद येईल. प्राधिक प्रादेशिक संमेलनाची पहिली धुरा जी आहे ती काय आहे याच्याविषयी कवितेतून बोलतो तुमच्यासोबत. आम्ही जी शिवबाची तलवार, भीमाईची ललकार, क्रांतिबाचे शूरवीर जी, हो आम्ही जी. राहिलेल्या कवी मित्रांना विनंती करेल की आपली कविता झाली की जाऊ नका. त्याचं काय होतं माहिती आहे का, तुम्हाला चांगलं त्यासाठी लिहिता येत नाही, तुम्ही ऐकत नाही कोणाचं. शेवटचा कवी असेपर्यंत तुम्ही ऐकलं ना तर मला असं वाटतं शंभर टक्के ऐकता येईल. ज्यांची ज्यांची कविता झाली ते पळ पळून गेले बघा, गेले की नाही, ते जास्त ज्ञानी आहेत. आम्ही जी शिवबाची तलवार, भीमायकार से शूरवीर जी, शाहूबाची समताजी, विश्वव्यापी बंधुताजी, गाडगेबाची ममता होजी, हो गाडगेबाची ममता होजी, आम्ही जी. वंदनाताई जाते. आम्ही जी सावित्रीच्या लेकी बाळी, विषमतेचे करू होळी, सावित्रीच्या लेकी बाळी, विषमतेचे करू होळी, करू नवी नांगरणी जी, हो करू नवी नांगरणी जी, अण्णा भाऊ घाले घाव, भीमाचेच उरी नाव. अण्णा भाऊ घाले घाव, भीमाचेच उरी नाव, उजळला नवा गावजी हो, उजळला नवा गावजी.
हाँ, बहुत बढ़िया.
आम्ही जी रमाईची ज्ञानज्योत, जिजाऊचे गणगोत. रमाईची ज्ञानज्योत, जिजाऊचे गणगोत, जागणारी नवी रात जी हो, जागणारी नवी रात जी हो. आम्ही जी शिवबाची तलवार, भीमाईची ललकार, क्रांतिबाचे शूरवीर जी. एकलवी अंगठ्याचे कारागीर अजिंठ्याचे, एकलवी अंगठ्याचे कारागीर अजिंठ्याचे, गौतमाच्या करुणेचे जी हो, गौतमाच्या करुणेचे जी हो, गौतमाच्या करुणेचे जी.
क्या बात है.
आणि ज्या प्रबोधन नावाच्या अंकामध्ये आपण प्रकाशन केलं त्याच्या त्याच्यात एक प्रेम कविता आहे माझी. आपण.